नमस्कार मी आरोही जाधव जनतेचा आवाज मराठी न्यूज चॅनलमध्ये आपले स्वागत चला पाहूया सविस्तर जीव गेला तरी बेहतर पप्पा ज्या आत्मविश्वासानं तुम्ही मला घराच्या बाहेर पाठवता पप्पा त्याच आत्मविश्वासानं मी घरी परत येईन पप्पा मी तुम्हाला लाचार कधीच करणार नाही पप्पा मी तुमची मान कधीच झुकू देणार नाही पप्पा तुझ्यासाठी नागडा राहिलेला तुझ्यासाठी उघडा राहिलेला आयुष्यभर फक्त आणि फक्त तुझाच विचार करणारा हा तुझा बाप आहे पुरी हा तुझा बाप आहे पुरी प्रेमाला विरोध नाही बाहेर प्रेम तुझ्या बापाला तुझ्या आईला समाजामध्ये कुत्र्यासारखी वागणूक देतो ते प्रेम ऐका गे बायच आहे तर नक्की जा एकच मिनिट तुझ्या आयुष्यातला घेतो बा जायचंय तर नक्की जा पण एक काम करून जा बाग वीस वर्ष तुझ्या बापानं वीस वर्ष तुझ्या बापानं तुला खाऊ घातलंय बाग जाण्याच्या फळून जाण्याच्या अगोदर एक दिवस बापाला सांग पप्पा मला माझ्या हातानं तुम्हाला घास भरवायचंय तुझा बाप आनंदानं उड्या मारे पुरी जाग ताट करून घेऊन येऊ जा मला भूक लागली अन्नाचं ताट तयार कर स्वयंपाकघरात जाऊन पण चोरून त्यात विष घाल पोरी विष घाल विष घाल कोणाला संशय येणार नाही कुठली लेख आपल्या बापाला मारत नाही पण तू मार कारण कार्टे तुला आता पळून जायचंय ना जा जाचा तो घास बापाला चार तुझ्या डोळ्यात एकत तुझा बाप मारू दे तुझ्या डोळ्या देत तुझा बाप मारू दे समाज त्याला जाळू दे तुझ्या डोळ्यात येतात तुझा बाप मरू दे समाज त्याला जाळू दे त्याची ते राख एकदाची तुझ्या डोळ्यानं भर हे पोरी त्याची राख एकदाची तुझ्या डोळ्यानं बर आणि मग पोरी निघून जा पोरी मग निघून जा कारण तू गेल्यानंतर तुझा बाप तुझी आई नाही जगू शकणार बाप एकच संदेश इथं मी थांबतो या देश इथं मी थांबतो या गावातलीच काय कर या शहरातली या राष्ट्रातली एक ही पोरगी आपल्या आई बापाला सोडून आई बापाच्या तोंडावर थुंकून निघून जाणार नाही बाप महत्वाचा धर्म राष्ट्र महत्वाचा रोज बघतेस बघ या गरीब बापाला तू रोज बघतेस आज जरा या वाढदिवसानिमित्त राजांच्या वाढदिवसानिमित्त पोरी आज जरा माझ्या नजरेतून तुला मी एक बाप दाखवतो पोरी बघ इथंच दाखवतो बघ रोज या बापाला बघतेस बघ रोज तुमच्या कुंकूला रोज तुमच्या पुरीला तुम्ही बाप दाखवता पण आज जरा मला इथं माझ्या नजरेतून एक दोन चार दहा बाप दाखवते पोरी तेवढे बघ पटलं तर घे तर तुला स्वातंत्र्य बघ तुला दोन बाप दाखवतो बघ चार दहा बाप दाखवतो पोरी आपल्या लेकी सोबत आपल्या लेकीला घेऊन कोण बाप आले जरा हातवर करा कार्यक्रम बघायला लगेच हात वर करा अगदी अगदी बिंदासपणे हातवर करा पुरी या हातवर होत आहेत बघा जरा हात वर करा ना ना बिंदास हात जरा उभे राहा उभे राहा जागेवरती उभे राहा जरा जरा उभे राहा प्लीज जरा जागेवरती उभे राहा उभे उबेरा उभे जेवढे बाप आले दहा पंधरा वीस बाप उभे राहा जरा जागे फटाफट उभे हे परिवर्त हे परिवर्तन आहे हे चळवळ आहे आणि हे बाप फक्त इतके नाहीत तर ना। हे अखंड राष्ट्राचे बाप आहेत यांच्यामध्ये अखंड राष्ट्र बघा पोरी हे तुमचे बाप आहेत ज्या बापाविषयी मगापासून मी लागलोय ओरडायला जीव तोडायला हे बाप आहेत जरा जागा सोडून त्यांना जागा द्या जरा इकडे या समोर या जरा सगळेजण चला लवकर या जरा या या इकडे या लवकर या जरा जागा देतो या लवकर या या लवकर इकडे या या इथं या इथं या इथं या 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 या, या, या। जराशी जागा ज्यांना जागा द्या ए ए पोरीणा हे तुमचे बाप आहे जे बाप समोर यायला लागलेत बघ बघ पोरी जीव गेला तरी तर बघ पोरी आज तुला मी माझ्या नजरेतून तुझा बाप तुला दाखवून देतोय बघ हे बघ ज्या बापाविषयी मागापासून मी बोलायला लागलोय बघ ज्या बापाविषयी मागापासून मी तुला सांगायला लागलोय बघ पोरी हा तुझा बाप आहे बघ इकडे हा तुझा बाप आहे बघ ए पोरी हा तुझा बाप आहे जरा माझ्या नजरेतून आज मला तुला बाप तुझा दाखवायचा आहे बघ इकडे नाही इकडे इकडे बघ या गावातला फक्त हा बाप नाही बघ या राष्ट्राचा या महाराष्ट्राचा या देशाचा हा बाप आहे बघ किंबहुना अखंड अखंड मानवजातीचा हा बाप आहे बघ पुढे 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 या पोरी ना इकडे या इकडे हा तुमचा बाप आहे कोणाकोणाच्या पप्पा जरा हात वरती करायचंय हे पप्पा कोणाकोणाचे समोर उभे हे पप्पा समोर जे पप्पा आलेले आहेत हे पप्पा कोणाकोणाचे आहेत जरा हात वर करायचंय आणि जागेवरती उभं राहायचंय माझ्या लेखीनं चल लवकर जागेवरती उभे राहा हे पप्पा कोणाकोणाचे आहेत हात वरती करायचंय आणि जागेवरती उभं राहायचंय आणि इथं माझ्या समोर यायचंय चल लवकर जागा काढत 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 इथं माझ्या समोर यायचं बघ पोरी हे पोरी ना एथ वसलेल्या प्रत्येकाला मी दाखवून देतोय बाप काय असतो आई काय असते धर्म काय आहे छत्रपतींचा धर्म काय आहे बुद्धांचा धर्म काय आहे हे राष्ट्र काय आहे पोरीनं हे तुम्हाला कळायला पाहिजे बघपुरी उगास तुझ्या डोळ्यात अश्रू मला दाखवू नको हे बघ उगाच परिवर्तनाचं वादळ मला दाखवू नको आज तुला तुझ्या नजरेतला खरा खुरा बाप तुला मी दाखवून देतो पोरी हे बाग पोरी चाललं तर तुण स्वामी तिन्ही जगाचा आई भिकारी नीट ऐकायचं ग पोरीनोर माझ्या नजरेमध्ये नजर घालायची माझ्या नजरेमध्ये नजर घालायची आजपर्यंत बापाला खूप काही सांगायचं होतं सा पण बाप सांगू शकला नाही पोरी आज व्यक्त होतोय बघ वाकत तुझ्या समोर पोरी इथं पोरी ये वरती इथं आणि माझ्या नजरेमध्ये जरा नजर घालायची पोरीनो स्वामी तिने जगाचा आई हे बघ आई नसती तर आम्ही कोणीच नसतो आई नसती तर बुद्ध नसते आई नसती तर छत्रपती नसते आई नसती तर माझे गाडगे बाबा स्वामी विवेकानंद नसते हे बघ आईचा एक प्रचंड मोठा वटवृक्ष आहे बघ पुरी आणि तो वटवृक्ष क्षणाक्षणाला आपल्यासाठी रडत असतो पोरी आणि आपल्याला काय वाटत आपल्याला काय वाटत की आयुष्यभर माझी आईच फक्त माझ्यासाठी रडली पण पोरीनो खरं सांगू का वास्तव सांगतो आईच्या या वटवृक्षाखाली एक छोटस रोपटा आहे बघ बाप नावाचं जे बाप नावाचं रोपट आईच्या खांद्याला खांदा लावून आणि आईच्या पुढे एक पाऊल टाकून कोणालाही न दाखवता सगळ्यात जास्त जर अश्रू कोण नजरेतून आणि डोळ्यातून काढत असेल आणि सगळ्यात जास्त हंबरड फोडून चोरून चोरून कोण रडत असेल तर आईपेक्षा जास्त रडतो तो आपला बाप आय पोरी न आणि हा बाप आज तुझ्या समोर उभाय पोरी जा आणि एकदा आपल्या बापाला कडकडून मिठी मार पोरी जा पोरी हे बघ तुझ्या समोर तुझा बाप पोरी जा जाने आपल्या बापाला कडकडून मिठी मार पोरी आपल्या बापाला कडकडून मिठी मार पोरी हा तुझा बाप पोरी तुझ्यासाठी नागडा राहिलेला तुझ्यासाठी उघडा राहिलेला तुझ्यासाठी नागडा राहिलेला तुझ्यासाठी उघडा राहिलेला आयुष्यभर फक्त आणि फक्त तुझाच विचार करणारा हा तुझा बाप आहे पुरी हा तुझा बाप आहे पुरी ए पुरी या बापाला या बापाला तू लाचार करणार आहेस का पुरी या बापाच्या तोंडावर तू थुकून जाणार आहेस का पुरी तू गेल्यानंतर समाज जर या बापा बापाला म्हणला याचीच पुरगी गेली रे याचीच गेली आणि हा मान खाली घालून जेव्हा असं फिरत असेल ग ए तुला चालणार आहे का पुरी तुझ्यासाठी हा बाप पोलीस स्टेशनला नाक घासू दे का पुरी पोरीला वळणच लावलं नाही हो त्या नालाय का समाजाला म्हणेल बघ हा नालायका का पोरी तुझ्यासाठी नागडा हारायलाय बघ एक वर्षाची होतीस ग कार्टे ठेच लागून पडलीस देवळातला देव पण बाहेर आला नाही पण हंबर डफोडत तुझा बाप बाहेर आला तुला कडेवर घेतलं की गे या बापाला तुला आचार करणार आहेस का पुरीन या जगात एकच सत्य आहे ज्या सत्याच सत्या नाव बाप ना आहे आहे एवढं सांगून सुद्धा जर बापाच्या तोंडावर तुम्ही कार्ट्यानं थुंकणार असाल और जनावर बरे पण तुम्ही नको सहा महिन्याचं मांजर सुद्धा जर वेशीव सोडलं तर परत त्याच घरात येत हा तर बाप ऐके ग कारटे हा बाप आहे हा आज नाही तर परत कधीच नाही सगळ्या मुलींनी उभं राहायचंय जेवढ्या इथं मुली आलेल्या जागेवर राहायचंय चाल जाग्यावर उभं राहा काल लवकर जागे बरोबर जिता आहे सीतो जागे चाल आज नाही तर परत कधीच नाही चाल आजच शपथ घ्यायची मागपरी काल तुझा उजवा हात वरती कर उजवा हात वरती कर आणि ठेव तुझ्या डोक्यावरती ठेव तुझ्या डोक्यावरती आणि घे शपात पप्पा पप्पा जीव गेला तरी बेहतर पप्पा ज्या आत्मविश्वासानं तुम्ही मला घराच्या बाहेर पाठवता पप्पा त्याच आत्मविश्वासानं मी घरी परत येईन पप्पा मी तुम्हाला चार कधीच करणार नाही पप्पा मी तुमची मान कधीच झुकू देणार नाही पप्पा तुम्ही माझा वाघ आहे पप्पा आणि मी तुमची नाही पप्पा ए न आपल्या बापाच्या चरणावर डोकं पाड बाग हा तुझा विठ्ठल आहे पोरी हा तुझा साईबाबा आहे पोरी हा तुझा देव आहे आज घरी जायचं कर्ट्यान आणि आपल्या बापाला कडकडून मिठी मारायची आणि बस या राष्ट्रातली एकही आपल्या बापाच्या तोंडावर थुंकून खोट्या प्रेमासाठी कुठं निघून जाणार नाही पोरीनो बस पोरीनो काय सांगू या पण इथं परिवर्तन संपत इथं सगळं काही संपत बघ बस एक ही पोर तुला बाप कळायला तुझ्या हजार मैत्रिणींना बाप समजावून सांगायचं आहे आणि दोन हजार पंचवीस संपेपर्यंत पर्यंत कोरोनापेक्षा भयानक असलेला हा रोग मेला पाहिजे पोरीनो या राष्ट्रातली एकही पोरगी आपल्या आई बापाच्या तोंडावर थुंकून निघून जाणार नाही कुणाला आपल्या बापाविषयी एक शब्द बोलायचा आहे तर कोणाला कुठल्या लेखीला ले बोलायचं आहे बापाविषयी एक शब्द बोलायचा आहे घेणार आहे कोण माय खातात एक शब्द कोण बोलणार आहे बोलायचं आहे ठीक आहे मुखातून काही चुकीचं पुढे माझं नाव माझ्या वडिलांनी सांगते की मी माझ्या आई वडिलांची मान खाली जाईल असं कधीच वागणार नाही आणि आम जग... आमच्या आणि सरांना पण सांगेल की आमच्या गावातलीच काही अख्ख्या महाराष्ट्रातली कुठलीच मुलगी असं करणार आहे की त्यांच्या आई बापाची मान खाली जाईल आणि धन्यवाद सारख्या को अजून कोणाला बोलायचंय चॅनलला ला करा बेल आयकॉन बटन दाबा लाईक करा शेअर करा धन्यवाद